लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा 1 जून रोजी पार पडला आणि त्यानंतर सर्व TV चॅनल्सना एक्झिट पोल दाखवायला सुरुवात केली की देशामध्ये कोणाचं सरकार येईल, राज्यामध्ये सगळ्यात जास्त जागा कोणत्या पक्षाच्या निवडून येतील, कोणता उमेदवार निवडून येईल, कोणता पराभूत होईल, कोण आघाडीवर राहील, कोण पिछाडीवर जाईल, असे अनेक एक्झिट पोल समोर येऊ लागलेत. पण मात्र राज्यामधले जे काही मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये काही काही TV चॅनल्सना एकाचा आघाडीवर दाखवलं आहे तर काही जणांनी ते पिछाडीवर दाखवलं आहे. म्हणजे दोन्ही उमेदवार वेगवेगळ्या चॅनलवर विजयी होताना दिसतात. तसा एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे तो म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ. आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे या दोघांच्या मधात होताना दिसतीये. तर या ठिकाणाहून काही TV चॅनलच्या सर्वेनुसार रावसाहेब दानवे हे विजयी होतील असं दाखवलं आहे, तर काही TV चॅनलच्या माध्यमातून कल्याण काळे हे विजयी होतील म्हणजे आघाडीवर राहतील असा एक्झिट पोलमधून सांगण्यात आलं. मग नेमकं कोणाचा एक्झिट पोल खरा समजावा असाच प्रश्न अनेकांसमोर पडलेला आहे. मग नेमकं एक्झिट पोल कसा घेतला जातो, काय घेतला जातो, ते खरंच लोकांपर्यंत पोहोचतात का, लोकांच्या भावना जाणून घेतात का? कारण की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये यावर्षी 2024ला तिहेरी रंगत तिहेरी लढत झालेली आहे. कल्याण काळे, रावसाहेब दानवे या दोघांमध्ये सरळ सरळ लढत होत असताना या ठिकाणी अपक्ष मंगेश साबळे हे सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ते एका गावचे सरपंच आहेत, त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली पण मतदारसंघामध्ये त्यांची चर्चा मोठ्या प्रमाणात झाली. राज्यामध्ये सुद्धा मंगेश साबळे यांचं नाव आता समोर येऊ लागलंय की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होतं. मग आता या दोन्ही चॅनलवर दाखवत आहे की एका चॅनलवर कल्याण काळे आघाडीवर राहतील, दुसऱ्या चॅनलवर रावसाहेब दानवे आघाडीवर राहतील आणि मग मंगेश साबळे यांचं काय होईल? मंगेश साबळे यांची सुद्धा ताकद मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आपण पाहिलेली आहे. मग ज्या पद्धतीने एक्झिट पोलमध्ये दाखवलं आहे त्याच पद्धतीनं होईल का? कारण की काही दिवसांपूर्वी एक आकडेवारी फिरत होती सोशल मीडियावर आणि त्यामध्ये मंगेश साबळे हे सुद्धा विजयी होतील असं सांगण्यात येत होतं. पण मात्र जालना लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण ज्या विधानसभेचे 6 मतदारसंघ आहेत, या 6 विधानसभा मतदारसंघापैकी 5 विधानसभा मतदारसंघ हे महायुतीच्या ताब्यात आहेत, तर एक विधानसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीच्या ताब्यात आहे आणि त्या ठिकाणाहून मोठं पाठबळ रावसाहेब दानवे यांना मिळतं आणि म्हणून रावसाहेब दानवे या ठिकाणाहून निवडून येतात आणि या 2024ला सुद्धा रावसाहेब दानवे या ठिकाणाहून निवडून येण्याची मोठी शक्यता आहे. जास्तीत जास्त चान्सेस रावसाहेब दानवे यांचेच आहेत, ते नक्कीच विजयाचा षटकार मारतील असं चित्र सध्या मतदारसंघातल्या लोकांशी चर्चा केल्यानंतर बोलल्यानंतर समोर येतं. आता एक्झिट पोल जे आहेत ते सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वे करतात, कोणत्या लोकाला विचारतात, हे आता एक संशोधनाचा विषय की ते नेमकं कशाच्या माध्यमातून एक्झिट पोल घेतात. कारण की प्रत्यक्ष तुमच्या आमच्यासारखे लोक मतदारसंघामध्ये जातात, अनेक लोकांना भेटतात, 10-5 लोकांना विचारून ती माहिती जमा करून सांगण्याचा प्रयत्न करतात. पण मात्र एक्झिट पोलवाले जे असतात, त्या कंपन्या असतात, त्या सोशल मीडियाच्या आधारावर कोणाची हवा आहे, काय आहे, या सर्व गोष्टींचा, मागच्या इतिहासातल्या गोष्टींचा विचार करून, जी राजकीय ताकद आहे त्या गोष्टींचा विचार करून एक्झिट पोल सांगत असतात. पण मात्र जालना लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं रावसाहेब दानवे हे मागच्या 25 वर्षापासून सातत्यानं निवडून येतात, त्या पद्धतीनं रावसाहेब दानवे यांना टक्कर देणारा त्याचबरोबरीचा नेता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये नसल्यामुळं रावसाहेब दानवे हेच त्या ठिकाणाहून निवडून येतील. आता कल्याण काळे हे त्यांना टक्कर देणारे मोठे उमेदवार होते, पण मात्र ती टक्कर त्यांनी 2009ला दिली होती. मग 2009ला दिली होती ते 2014ला पुन्हा कल्याण काळेच या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहिजे होते, पण 2014ला सुद्धा कल्याण काळेंना उमेदवारी दिली नाही, 2019ला सुद्धा दिली नाही आणि आता डायरेक्ट 2024ला त्यांच्या विरोधात उभा केल्यामुळं मतदारसंघातले जे लोक आहेत ते कुठंतरी कल्याण काळे यांना पाहिजे त्या पद्धतीनं आपल्या जवळचा माणूस आहे असं न वाटल्यामुळं या ठिकाणी रावसाहेब दानवे यांचा विजय पक्का मानला जातो. आता राहिला विषय मंगेश साबळे यांचा. मंगेश साबळे एक 25 वर्षाचा पोरगा आहे, एका गावचा सरपंच आहे आणि ऐन वेळेला उमेदवारी भरल्यामुळं, अर्ज दाखल केल्यामुळं, जनतेनं त्यांना आग्रह केल्यामुळं त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली. आता वेळ कमी असल्यामुळं मतदारसंघामध्ये फिरता आला नाही, लोकांच्या गाठीभेटी घेता आल्या नाही आणि प्रचार प्रसार करण्यासाठी मोठी संपत्ती लागते, पैसा लागतो हे त्यांनी स्वतः सांगितलं. मग तेवढं अजून पाठबळ त्यांना न मिळाल्यामुळं, मग लोक मतदारसंघामध्ये न फिरता आल्यामुळं 2024ची निवडणूक मंगेश साबळे यांना कुठंतरी जिंकता येणार नाही. पण मात्र पहिल्याच टर्ममध्ये पहिल्याच वेळी निवडून येणं हे सुद्धा काही सोपं नसतं, साधं नसतं. त्यासाठी काही वर्ष स्ट्रगल करावं लागतं आणि त्यानंतर मग नक्कीच त्याचा विजय होत असतो. तर मग मंगेश साबळे हे अजून 5 वर्ष जर याच पद्धतीने लढत राहिले तर रावसाहेब दानवे यांना एक तगडं आव्हान लोकसभा मतदारसंघामध्ये उभं करू शकतात अशी शक्यता या मतदारसंघामध्ये वाटते. आणि पुन्हा एकदा रावसाहेब दानवे सध्या तरी विजयाचा षटकार मारतील अशी शक्यता जालना लोकसभा मतदारसंघाबद्दल वाटते. तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.